सर्वांना जय मल्हार. काल ओबीसीचे स्वयंघोषित नेते लक्ष्मण हाके यांनी वाल्मिक कराडच्या प्रश्नावरती माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांना जे उत्तर दिलं की तुमचा आजपर्यंत पाळणा हलत नव्हता आणि तुम्हाला जनतेनं निवडून दिले, तिथलं तुम्ही बघा. माझा लक्ष्मण हाकेंना जाहीर सवाल आहे, या लोकसभेच्या इलेक्शनच्या प्रचाराच्या वेळी तुम्ही मला आदरणीय उत्तमराव जानकराकडे 3-3 वेळा घेऊन गेला आणि त्यांचं ताक आणि तिथलं भजी खाऊनसुद्धा ताक पिऊन आला, तेव्हा तुम्हाला उत्तमराव जानकर चांगले वाटत होते. उत्तमराव जानकर हे एका पक्षाचे काम करतात, तुम्ही कुणाचं काम करताय, कुठल्या पक्षाचं काम करताय? परंतु तुम्ही जर फडणवीसांवरती एकतर्फी प्रेम करून तुम्हाला काहीतरी फडणवीसांकडून काय नाही झालं तर टेस्ट टू बेबी करून एखादा अपत्य फडणवीसांकडून होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर या Maharashtra चे ओबीसीचे नेते छगनराव भुजबळ यांचा कसा वापर फडणवीसांनी केला की छगनराव भुजबळांना जर या मंत्रिमंडळात घेतलं तर या मराठा आंदोलन या Maharashtra भर जास्त प्रमाणात उसळेल आणि त्याचा त्रास माझ्या मुख्यमंत्रीपदाला होऊ शकतो, म्हणून तुमचा बळीचा बकरा फडणवीसांनी केलेला आहे. आणि तुम्हाला फडणवीसांच्या प्रेमात पडून जर तुम्हाला काय वाटत असेल किंवा फडणवीसांचं लक्ष तुम्ही वेधू इच्छित असाल तर वाल्मिक कराडच्या प्रश्नावरती बोलत असताना उत्तमराव जानकर हे एका पक्षाचं काम करतात, परंतु तुम्ही ओबीसीचं काम करा, आम्हाला काय अडचण नाही. तुम्ही फडणवीसांच्या किंवा त्यांच्या भाजप प्रणित लोकांच्या माध्यमातून मराठा आणि धनगरांच्यात वाद लावा, तुम्हाला काय पाकिटं मिळवायचे ती मिळवा, तुम्हाला संविधानानं अधिकार दिलेला आहे, धनगर समाजाचं राजकीय पॉलिटिकल काय नुकसान करायचं आहे ते करा, परंतु तुम्ही या ओबीसीच्या नावाखाली मराठा व धनगर ह्या वाद लावताय ते आम्ही एक पचवून घेतलं, परंतु याच्या नावाखाली तुम्हाला या जातीवादाबरोबर या राज्यातली गुन्हेगारी वाढवायची आहे का? तुमचा आणि वाल्मिक कराडचा संबंध काय आहे? किंवा धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, तुमचे नेते छगन भुजबळ त्यांना मानता आणि जे तुमचा आणि गोपीचंद पडळकरांचा जो देवाभाव आहे तो भाव तुम्हाला वाटतो की तो योग्य आहे, तर त्या भावाला म्हणावं 2014ला तू पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देतो म्हणला होता, त्याचं काय झालं हे त्यांना फडणवीसाला विचारायची तुमच्या दोघांमध्ये ताकद आहे का, हाके आणि पडळकरांच्या मध्ये? आणि मग तुमच्यात असेल तर त्याला विचारा की 2019च्या अर्थ बजेटमध्ये अधिवेशनामध्ये 10,000 कोटीची शेळी मेंढी महामंडळाला तरतूद केली होती, त्या बजेटचं काय झालं? आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे या वर्षी 300वी जयंती राज्यभर मोठ्या प्रमाणात साजरी होणार आहे आणि राज्य सरकारच्या वतीनं चौंडी येथे जर खऱ्या अर्थानं धनगर समाजाला ST आरक्षणाचं सर्टिफिकेट दिलं तर खऱ्या अर्थानं ती जयंती आणि तो उत्सव Maharashtra मध्ये आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचाराचा आणि धनगर समाजाच्या भवितव्याचा हा जन्मोत्सव किंवा जयंती या Maharashtra मध्ये होईल. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जातीवाद करा, तुमचं पाकिट घेऊन तुमचं दुकान चालवा, परंतु धनगर समाजाच्या आमदारांना, नेत्यांना किंवा धनगर समाजाचं राजकीय नुकसान जर तुम्ही मराठा समाजाबरोबर वैर, तुम्ही एकटे म्हणजे समाज नाही आणि मराठा समाजाबरोबर वैर घेणार असाल, धनगर समाजाचं नुकसान करणार असाल तर मी तुम्हाला इशारा देतोय की तुम्ही जर अशा वैयक्तिक राजकीय भाष्य करत असाल, तुम्ही ओबीसीवर काय बोलाय ते बोला, परंतु तुम्ही वाल्मिक कराडची बाजू घेऊन उत्तमराव जानकरला बोलत असाल तर मी तुमच्यासोबत काम केलेलं आहे. मी संहिता काय पाळलेले, मी जर काय गोष्टी बोललो तर तोंड लपवायला सुद्धा या Maharashtra त तुम्हाला जागा राहणार नाही. हा आपल्या माध्यमातून तुम्हाला माझा इशारा समजा. धन्यवाद.